हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण मस्त गार आहे ना मावा कुल्फी पाहणार आहोत. सर्वांनाच आवडते कुल्फी आणि आता खूप ऊन ऊन होतं आहे ना, त्याच्यामुळे थंड खायला पण मुलांना आवडतं. फक्त आपण आहे ना चार गोष्टी वापरूनच मावा कुल्फी करणार आहोत. खवा पण नाही वापरणार किंवा कस्टर्ड पावडर नाही, काहीही नाही. घरात आपल्या ज्या चार गोष्टी आहेत ना त्याच वापरून आपण मस्त आहे ना मावा कुल्फी पाहणार आहोत. एकदम सॉफ्ट अशी, म्हणजे कुठलाही बर्फ नाही त्याच्यात. आपण इथे ना 1 लिटर दूध घेतलं आहे. यात साधारणतः 5 गुल्फ्या होत्यात. प्युअर दूध घ्यायचे, म्हणजे कुठलीही मलाई न काढलेलं दूध घ्यायचं आपल्याला, जास्त फॅट असलेलं, किंवा म्हशीचं घेतलं तरी चालेल, म्हणजे जास्त मलाई होईल आणि गुल्फीही जास्त होईल. तुम्ही गाईचं घेतलं ना तुम्हाला जास्त वेळ आटवत बसावं लागेल आणि गुल्फ्या कमी होतील. बघा आता आपण सारखं आहे ना हलवत राहतोय आटवण्यासाठी. आणि ना गॅस आहे ना तुम्ही फुल ठेवणार असेल ना, किंवा तुम्हाला जर तिथे थांबायचं असेल ना दुधापाशी सारखं हलवत, तर गॅस तुम्ही फुल ठेवू शकता. किंवा तुम्हाला कामं करत करत हलवायचं आहे तर तुम्ही गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला ही प्रोसेस होण्यासाठी साधारण पाऊण ते 1 तास लागणार आहे. आता आहे ना इथं दूध अर्धं झालं आहे तेव्हा मी त्याच्यात आहे ना साखर टाकली आणि आपल्याला सारखं आहे ना असं कडीने ना ते साई आहे ना काढून घ्यायची आहे, म्हणजे असं आहे ना क्रंची टाईप मलाई होईल आपली तयार, म्हणजे असं आपलं खाताना ना ते बाईट जाणवतील मलईचे. आता आपण इथे ना साखर टाकल्याच्या नंतर एक 5 मिनटं उकळू दिले, कारण की साखर टाकल्यावर त्याचं पाणी होतं, परत ते आटवून घेतले. आणि आता आपण इथं काजू बदामची बारीक केलेले टाकलेत किंवा काजू बदामचे पावडर टाकू शकता. आणि आता थोडीशी विलायची टाकली, बघू शकता किती घट्ट झाले. तुम्ही याच्यापेक्षा थोडं जास्त घट्ट पाहिजे तर तसं पण करू शकता किंवा थोडं पातळ पाहिजे तर तसं पण करू शकता. मेहनतीचं काम आहे पण खायला खूप छान लागते. कुठलं पाम तेल नाही किंवा पाणी नाही, बर्फ नाही, काही नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते, खूप सॉफ्ट होते. तुम्हाला दाखवेलच मी किती सॉफ्ट होते ते, कारण की ती लगेच वितळते, कारण की त्याच्यात फक्त मलईच आहे, बाकी काही नाही आहे. इथं 5 झालेले आहेत आपल्या 1 लिटर दुधामध्ये. फक्त आपण दूध घेतलं आहे, काजू बदाम पावडर घेतली आहे आणि विलायची आणि साखर. साखर तुम्ही चवीपुरती टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकं. बघा किती सॉफ्ट झाल्यात.
बघा लगेच प्लेटला चिटकतायत, कारण की त्याच्यात कुठलाही बर्फ नाही आहे, एकदम प्युअर मलाई गुल्फी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा आणि सांगा कशी झाली होती. बघा किती सॉफ्ट झाली, खायला पण खूप छान झाली.